सर्वात आधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
इयत्ता दुसरी, विषय गणित. घटक, वजाबाकी, उपघटक, वजाबाकीसाठी दशक सुट्टा करू. अध्ययन निष्पत्ती. दोन अंकी संख्यांच्या वजाबाकीवर आधारित दैनंदिन जीवनातील साधे प्रश्न किंवा समस्या सोडवितात.
काका, तुमच्याकडे पेन्सिल आहेत का हो?
हो, आहेत ना. हे बघ, प्रत्येकी 10 पेन्सिल असलेले 3 बॉक्स आणि हे सुट्टे 4, असे एकूण 34 पेन्सिल आहेत माझ्याकडे. तुला किती पाहिजेत?
मला 8 पाहिजेत. पण बाबा, यांच्याकडे तर सुट्टे 4 पेन्सिल आहे, तर हे मला 8 पेन्सिल कसे देणार?
ते आपण त्या काकांनाच विचारूया. अरे बाळा, जरी माझ्याकडे सुट्टे 4 पेन्सिल असले तरी 10 पेन्सिलचे 3 बॉक्स आहेत ना, त्यातला एक बॉक्स मी सुट्टा करणार, म्हणजे माझ्याकडे किती होणार सांग? अगोदरचे 4 पेन्सिल आणि बॉक्समधले 10 पेन्सिल म्हणजे किती झाले? 14, बरोबर ना? मग मी त्या 14तून तुला 8 पेन्सिल देऊ शकतो की नाही? राजू, आता आलं ना तुझ्या लक्षात? घरी गेल्यानंतर मी तुला अजून स्पष्ट करून सांगतो. चल, आता तुला पाहिजेत त्या 8 पेन्सिल मिळाल्यात ना? चल घे आणि जाऊया आपण घरी.
बाबा, तुम्ही सांगितलेलात ना घरी गेलो की स्पष्ट करून सांगणार म्हणून?
हो रे राजू, चल वही आणि पेन घेऊया. आज मी तुला दशक सुट्टा करून कशी वजाबाकी करतात ते सांगतो. हे बघ, दुकानदार काकांजवळ असलेल्या पेन्सिल्स किती? 34. प्रत्येकी 10 पेन्सिलचे 3 बॉक्स आणि सुट्ट्या 4 पेन्सिल्स, अशा एकूण 34 पेन्सिल्स काकांजवळ होत्या. म्हणजेच 3 दशक आणि 4 एकक ते आपण इथे लिहिले. आता राजूला किती द्यायचे आहेत? 8 पेन्सिल. म्हणजे आपल्याला 34मधून 8 वजा करावे लागतील, म्हणून 34 वजा 8. आता तुझा प्रश्न काय होता? काकांजवळ 4च सुट्ट्या पेन्सिल्स आहेत, मग ते 8 पेन्सिल्स कसे देतील? मग काकांनी काय केलं? एक बॉक्स सुट्टा केला.
आता काकांजवळ किती पेन्सिल्स झाल्या? प्रत्येकी 10 पेन्सिल्सचे 2 बॉक्स आणि सुट्ट्या 14 पेन्सिल्स. तेच आपण इथे कसे लिहिणार? 3 दशकातला एक दशक सुट्टा केला म्हणून इथे दशक राहिले 2 आणि सुट्टे म्हणजेच एकक झाले 14. आता आपण 14मधून राजूला 8 पेन्सिल देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आता बघ काकांजवळ किती पेन्सिल्स उरल्या? 2 बॉक्स आणि सुट्टे 6 पेन्सिल्स म्हणजेच 26 पेन्सिल्स. म्हणजेच 34 वजा 8 बरोबर 26. समजले ना तुला? मग आता लक्षात ठेवायचे, जर एककाची वजाबाकी होत नसेल तर आपल्याला बाजूचा एक दशक सुट्टा करावा लागेल.
आता लक्षात आलं ना तुझ्या? आता मी तुला एक उदाहरण देतो, ते तू मला सोडवून दाखव. रमेशकडे 30 रुपये होते. त्यातील 25 रुपयाची त्याने एक वही घेतली. तर आता त्याच्याकडे किती रुपये उरले? हे उदाहरण तू मला सोडवून दाखव.
ठीक आहे. रमेशकडे होते 30 रुपये, त्यातील 25 रुपये त्याने खर्च केले. आता त्याच्याकडे किती रुपये उरले ते आपल्याला काढायचं आहे. म्हणजेच इथे वजाबाकी करायला लागेल. म्हणून मी इथे लिहितो 30 वजा 25. पहिल्यांदा आपल्याला एककाची वजाबाकी करावी लागेल, पण 0 एककातून 5 एकक जाऊ शकत नाही, म्हणून आपल्याला दशक सुट्टा करावा लागेल. इथे आपल्याकडे 3 दशक आहे, त्यातला एक दशक सुट्टा केला की 2 दशक राहतील आणि एकक होतील 10. आता 10मधनं 5 एकक वजा केले की राहतात 5, ते आपण इथे लिहिले आणि आपल्याला 2 दशकही द्यायचे आहेत. आपल्याकडे उरलेल्या 2 दशकातून 2 दशक वजा केले की राहतात 0, म्हणजेच आपली वजाबाकी आली 5. याचाच अर्थ असा की रमेशकडे असलेल्या 30 रुपयातून 25 रुपये खर्च केले तर उरतील 5 रुपये.
शाबास. आता ही रीत कायम लक्षात ठेवायची बरं का.